एक आटपाट नगर होतं. त्या नगरात एक उंदीर आणि उंदरीण राहत होते. त्या दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. उंदीर आणि उंदरीणी माने माझं तुझ्यावर प्रेम काय का आहे? मा उंदरीण उंदराला विचारते, माझं तुझ्यावर का प्रेम आहे? तर उंदीर बोलतो, तू दुधावरची साय आहे, ब्रेडवरचा जाम आहे, म्हणजे तू जाम भारी आहेस. उंदरीण लाजते आणि इश्श बोलते आणि उंदीर उंदरिणीला I love you बोलायला सांगतो. त्यांचं प्रेम व्यक्त करतात. त्यांचं प्रेम असंच दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. त्यांच्या प्रेमामध्ये अनेकांची अडचण येऊ लागली होती. त्यांच्या लव्ह स्टोरीची मध्ये एकदा एक विंचू आला. क्राम क्रोध विंचू चावला. अगं अगं विंचू चावला, कोणाला सांगू विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, आता ग बाई विंचू चावला. विंचूने उंदरिणीला पळवून नेले. सोड सोड मला. विंचू म्हणतो, मी आता तुझं टिक्काच बनवून खाणार. उंदरीला उंदरी उंदरीला उंदीर वाचवायला सांगतो, पण विंचू त्याच्या पायाला चावतो. उंदीर ओरडायला लागतो. विंचू उंदरिणीला चावणार तेवढ्यात तिथे एक जादूगार येतो आणि विंचू जादूगारला विचारतो, तू कोण आहेस? तो बोलतो, मी जादूगार आहे. तुला उंदरिणीला सोडायला सांग तो उंदरिणीला सोडायला सांगतो. तर विंचू बोलतो, मला तिची कलेजी खायची आहे, मी तिलाच खाणार. मग जादूगार आणि विंचू यांचं बराच वेळ युद्ध चालू असतं, पण विंचवाचा जादूगारासमोर टिकावं लागत नाही. विंचू पळून जातो. वाचवल्याबद्दल उंदरीण जादूगाराचे आभार मानते. उंदरीण बोलते, मी माझ्या डोंगराच्या घरी परत जाते, तिथे माझा उंदीर वाट पाहत असेल. पण जादूगार बोलतो, तू परत डोंगरावर गेलीस तर तुला परत कोणीतरी खाईल. हे बघ, तू उंदराचं. जादूगार उंदरिणीला बोलतो, खरंच तुझं प्रेम असतं तर उंदीर तुला आतापर्यंत वाचवायला आला असता.
दुसऱ्या उंदरिणीबरोबर त्याने आजपर्यंत संसार पण थाटला असेल, असं जादूगार त्या मुलीला बोलतो. जादूगार उंदरिणीला तिच्या राज्यात नेतो, पण उंदीर म्हणून नाही तर एक माणूस म्हणून. पण माझ्या उंदराचं काय? तू या राज्याची राजकुमारी आहे. जादूगरने उंदरिणीला आपल्या पोटच्या मुलीप्रमाणे वाढवली. ती हळूहळू मोठी होऊ लागली. तिचं लग्नाचं वय झालं. तिच्यासाठी स्वयंवर भरवण्यात आलं. उंदरिणीला पहिली मागणी सूर्यदेवाने टाकली. माझ्याशी लग्न करशील? उंदरीण सूर्याला हात लावते आणि बोलते, आत्ताच हात भाजायला लागला, आता येऊ कशी नांदायला. उंदरिणीने सूर्याला नकार दिला. चंद्र आला. उंदरीण बोलली की तू खूप थंड आहेस, मला थंडी वाजायला लागली, येऊ कशी कशी मी नांदायला, पण नकार दिला. वारा आला. माझी सर्वीकडेच हवा आहे, भलताच तू जोरात आहेस, मी त्यामुळे उडायला लागली, येऊ कशी कशी मी नांदायला. त्यानंतर डोंगर येतो. डोंगर भलताच उंच असतो, त्यामुळे तिचं डोकं गरगरायला लागतं. मी येऊ कशी कशी नांदायला, माझ्या पोटात एक उंदीर राहतो, असं डोंगर बोलतो. तो आटपाट नगरचा उंदीर आहे. उंदरीण सोडून गेली म्हणून तो तिला शोधत रडत असतो. तो गाणी गात असतो. रात्रंदिवस तो उंदरिणीला शोधत असतो. माझा राजकुमार आला. उंदरीण उंदराला विचारते, माझ्याशी लग्न करशील? माझ्या उंदरिणीवर प्रेम आहे, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. राजकुमारीच्या वेशात असलेला उंदीर उंदरीण जादूगर पप्पाला सांगते, मला पहिल्यासारखं करा, मला माझा जीवनसाथी भेटला आहे. जादूगर बोलतो, जा, जी ले आपली जिंदगी. उंदीर आणि उंदीर उंदरीण परत एकत्र भेटतात आणि डोंगरावर आनंदाने राहू लागतात. कशी वाटली कथा? नक्कीच कमेंट करा. Thank you.